शीर्षक 1. इतिहास म्हणजे काय? नमस्कार मुलांनो, आज आपण एक खूपच रंजक आणि शिस्तबद्ध विषय शिकणार आहोत, तो म्हणजे इतिहास. इतिहास म्हणजे काय हे आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग शिकायला सुरुवात करूया. 1.1. इतिहास, भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. आपण इतिहास का शिकतो हे माहिती आहे का? चला उदाहरण घेऊया. तुम्ही लहानपणी कसे दिसत होतात, कोण सांगेन? तुमची आई, वडील, आजी, आजोबा, कारण ते भूतकाळातील गोष्टी लक्षात ठेवतात. त्याचप्रमाणे इतिहास आपल्याला आपल्या देशातील, जगातील भूतकाळ सांगतो. इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांचे शास्त्र आहे. ही बघा, एका बाळाची झोपलेली प्रतिमा आहे. हे बाळ कसे वाढले, कसे बोलायला लागले, चालायला लागले, ही सगळी माहिती आपण भूतकाळातल्या आठवणींमधून मिळवतो. ही दोन मुलं आता शाळेत जात आहेत. पण काही वर्षांपूर्वी हेही लहान बाळच होती, अगदी झोपलेले. म्हणजेच प्रत्येकाची भूतकाळातील गोष्ट असते. मोठे झाल्यावर ही मुलं शिकून डॉक्टर, अभियंता, शिक्षक बनतात. म्हणूनच इतिहास म्हणजे फक्त राजे महाराजांचीच गोष्टी नाही, तर आपल्या जीवनातील घडलेल्या घटना जाणून घेणे म्हणजेच इतिहास. बघा, काही शब्द आहेत. आई, शाळा, स्वातंत्र्य, पुस्तक. हे शब्द ऐकल्यावर आपल्याला त्यांच्याशी संबंधित गोष्टी आठवतात. त्या म्हणजे भूतकाळातील माहिती. चला तर मग आता लक्षात ठेवा, इतिहास आपल्याला भूतकाळ समजायला मदत करतो, वर्तमान समजून घेण्याची क्षमता देतो आणि भविष्याचा विचार करण्याची प्रेरणा देतो. मुलांनो, आज आपण इतिहास म्हणजे काय हे खूप मजेशीर पद्धतीने शिकलो. पुढच्या वर्गात आपण अधिक ऐतिहासिक घटना जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आई-वडिलांना विचारा त्यांच्या लहानपणात काय घडले ते, कारण इतिहास आपल्या सभोवताली आहे.